Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री छत्रपती राजर्षी शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँक इथनं वेकन्सीज घेऊन आलेली आहे. वयोमर्यादा पंचवीस ते तीस वयोवर्षापर्यंत असणार आहे. आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण अगोदर सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा आपला चॅनल, कारण चौऱ्याण्णव टक्के जे आपले व्ह्युअर्स आहे ते त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे. चला तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड, पुणे, ऋतुरंग संकुल, C D building, Aranyeshwar corner, Parvati, Pune चार एक एक शून्य शून्य नऊ. संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असणाऱ्या श्री छत्रपती राजर्षी शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, बीड, एकूण शाखा त्रेचाळीस व दोन हजार दोनशे पंचवीस कोटीचा व्यवसाय. बँकेत प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अधिकारी पदे भरवायची आहे. त्यासाठी अपेक्षित पात्रता खालीलप्रमाणे. तर पोस्ट जे आहे ते प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अधिकारी आहेत. तर पदसंख्या अठरा आहे. अठरा पदसंख्ये भरणे आहे. आपण शैक्षणिक पात्रता पाहून घेऊ. आवश्यकता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि M S C I T समतुल्य किंवा इक्विव्हॅलंट, प्राधान्य M Com, M B A finance तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेचे बँकिंग, सहकार, कायदेविषयक पदविका. अनुभव बँका, पतसंस्था, इतर वित्तीय संस्थातील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य. वयोमर्यादा पंचवीस ते तीस वर्ष वयोवर्षपर्यंत असणार आहे आणि शुल्क एक हजार रुपये असणार आहे. लेखी परीक्षा शुल्क आहे हा आणि अठरा पर्सेंट जी एस टी म्हणजे एक हजार एकशे ऐंशी रुपये प्रत्येकाला देय आहे. तरी वरील पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज, पूर्ण माहिती म्हणजे सी व्ही द्यायचा आहे, रेझ्युम द्यायचा आहे तुमचा, ईमेल ॲड्रेससह पुणे जिल्हा रहकार न नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड, पुणे यांच्या P B A R P B A recruit dot S C R S U C B at Gmail dot com या ईमेलवर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसात ऑनलाईन पाठवावे. तर तुम्हाला मेल करायचा आहे, सी व्ही आणि पूर्ण माहिती, तुमचा मेल I D पण द्यायचा आहे.
त्यानंतर आलेल्या अथवा अर्जासोबत परीक्षा फी न पाठवणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने बीड येथे घेण्यात येईल. लेखी परीक्षा बीड येथे होणार आहे आणि परीक्षेचे ठिकाण व दिनांक, परीक्षे परीक्षेचे स्वरूप इत्यादी बाबतीत माहितीपत्र उमेदवारांना ईमेलवर स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये या सगळ्या गोष्टी नाही आहे. इतर ॲडव्हर्टिजमेंटमध्ये पेपर पॅटर्न, फी सगळं दिलेलं असतं, पण इथे ते तुम्हाला ईमेलद्वारे कळवणार आहे आणि पेपर हा ऑफलाईन होणार आहे. पूर्ण जाहिरातीचा नमुना असोसिएशनच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, ऑफिशियल वेबसाईटवर. अर्जासोबत न परतावा तत्वावर पाठवायचे जे शुल्क आहे, म्हणजे तुमची परीक्षा फी जी आहे ती तुम्हाला खालील पत्त्यावर जमा करवायची आहे. तर पावती उमेदवाराने नाव नमूद करून अर्जासोबत मेलवर पाठवायची आहे. तुम्हाला पावती ही सॉफ्ट कॉपीमध्ये मेलवर पाठवायची आहे. जर तुम्ही नातेवाईकांच्या हस्ते पाठवत असाल शुल्क तर त्याचाही तुम्ही तिकडे नमूद करायचा आहे. इथे खाली कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक दिलेला आहे, म्हणजे इथे तुम्हाला फी भरायची आहे, तुमची एक्झाम फी. तर इथे सगळं दिलेलं आहे, saving account, I F S C code ते तुम्हाला भरायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.